नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की जो स्त्रियांचा योनिमार्ग असतो त्याची रुंदी किती असते आणि आतमध्ये खोली किती असते, डेप्थ आणि विड्थ हे किती असते. या विषयावर आपण या व्हिडिओमधून आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून यूट्यूबचं अल्गोरिदम जे असतं ते जास्तीत जास्त लोकांना दाखवेल असा माझ्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा. आणि नेहमी माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर नक्कीच तुम्हाला काही ना काही चांगली इन्फॉर्मेशन मी द्यायचा नेहमीच प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, चला तर आजच्या विषयावर सुरू करूया. आजचा जो आपला विषय आहे की जे योनिमार्ग असतो याची म्हणजे खोली किंवा याची म्हणजे आतमध्ये किती म्हणजे आपले इंच असते हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, OBGY या संघटनेची एक पत्रिका निघते. त्या पत्रिकेच्या संशोधनानुसार असं आढळून आलेलं आहे की जर ॲव्हरेज तुम्ही जर आपण जर खोली जर बघितली तर ही असते 3.7 इंच किंवा 9.2 सेंटीमीटर इतकी खोली असते. आणि इंटरेस्टिंग पार्ट असा असतो की आउटर 1/3 म्हणजे बाहेरचा 1/3 जो हिस्सा असतो तो जास्त सेन्सिटिव्ह असतो. याच्यावरून तुम्ही कल्पना करू शकता की तुमची जर इंद्रियाची साईज 3.7 इंचापेक्षा जास्त असेल तरी कोणत्याही स्त्रीला तुम्ही प्रॉपर सॅटिस्फॅक्शन देऊ शकता. पण काही लोकांचं म्हणणं असं असतं की मला अजून इंद्रियाची साईज वाढवून पाहिजे. तर मला समजत नाही की काही लोकांना असं पण वाटतं की ही जे खोली आहे किंवा ही रुंदी आहे ही खूप जास्त असते. तर असा काही प्रकार नसतो. फक्त 3.7 इंच याची डेप्थ असते आणि जर विड्थ तुम्ही बघितलं तर विड्थ हे आपण मोजू शकत नाही, कारण ती इलॅस्टिक असते, म्हणजे त्याच्यामध्ये बोट पण जाऊ शकतं, 2 बोट पण जाऊ शकतात, 4 बोट पण जाऊ शकतात. तर विड्थला महत्त्व नाही आहे, कारण ती इलॅस्टिक असल्यामुळं कितीही तुमचं इंद्रिय जाड असेल किंवा बारीक असेल ते त्याला घट्ट पकडून त्याच्यामध्ये ती देवाने कॅपॅसिटी दिलेली आहे. तर मित्रांनो, ही म्हणजे तुम्हाला जे म्हणजे आता इन्फॉर्मेशन दिली याच्यावरून तुम्ही स्वतः कल्पना करू शकता की याच्यापेक्षा जर तुमच्या इंद्रियाची साईज जर मोठी असेल तर तुम्ही पार्टनरला चांगलं सॅटिस्फॅक्शन देऊ शकता. आणि ही जे आपले म्हणजे आतमध्ये खोली किंवा जे रुंदी असते ही कालांतराने बदलत जाते. मेनोपॉज लेडीजमध्ये त्याचे चेंजेस होतात, ओल्ड एज लेडीजमध्ये चेंजेस होतात, यंग मुलीमध्ये खूप म्हणजे वेगळं असतं. आणि जेव्हा कोणतीही पार्टनर एक्साईट होते तेव्हा या रुंदीवर आणि या खोलीवर याच्यावर थोडंसं म्हणजे चेंजेस होऊ शकतात. पण हे ॲव्हरेज साईज मी तुम्हाला एक्सप्लेन केली, हे ॲव्हरेज साईज तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की बरेच लोकांचं मिसकन्सेप्शन असतं की आपल्या इंद्रियाच्या साईजबद्दल. तर आपल्या इंद्रियाच्या साईजला दोष देऊ नका, निसर्गाने दिलेली साईज हे नॉर्मल असू शकते. पण काही लोकांना असं वाटत असेल की आपली इंद्रियाची साईज लहान आहे तर त्यासाठी चांगले उपचार पण उपलब्ध आहेत. पण पर्टिक्युलरली माझे चांगले व्हिडिओ बघून तुम्ही फक्त कन्सेप्टला तुम्ही समजून घ्या, कन्सेप्टला तुम्ही जर समजलं तर तुम्हाला केव्हाच तुमचे इंद्रिय लहान वाटणार नाही. धन्यवाद मित्रांनो.